नमस्कार मित्रांनो, Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश कुटकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, एकूण 15,300पेक्षाही जास्त जागा सुटलेल्या असून कोणत्या विभागात किती जागा आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी आमचा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर सुरू करूया. मित्रांनो, सदर PDFमध्ये जी काही माहिती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, तसेच प्रवर्ग आहे म्हणजेच कॅटेगरी वाईज कोणत्या किती जागा आहे, याची संपूर्ण माहितीचं जी काही PDF आहे ती PDF तुम्हाला कशी मिळेल याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात आली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये कोणत्या युनिटमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे ही माहिती मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबईमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 2459 जागांची भरती होणार आहे. लोहमार्ग मुंबईमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 743 जागांची माहिती भरती होणार आहे. नागपूर शहरमध्ये पोलीस शिपाईसाठी 595 जागांची भरती होणार आहे. नागपूर ग्रामीणमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 272 जागांची भरती होणार आहे. चंद्रपूरमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 215 जागांची भरती होणार आहे. अमरावती ग्रामीणमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 214 जागांची भरती होणार आहे. नाशिक ग्रामीणमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 210 जागांची भरती होणार आहे. कारागृह दक्षिण विभाग मुंबईमध्ये कारागृह शिपाईसाठी एकूण 176 जागांची भरती होणार आहे. जळगावमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 171 जागांची भरती होणार आहे. सदर व्हिडिओमध्ये जी काही PDF दाखवण्यात येत आहे, सदर PDFमध्ये जी कॅटेगरी वाईज जी माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला जर सविस्तर बघायची असेल तर सदर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता. तसेच डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ही PDF open करून सविस्तर माहिती तुम्ही त्या PDFमधून वाचू शकता. मित्रांनो, ठाणे ग्रामीणमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 167 जागांची भरती होणार आहे. त्याचप्रमाणे अकोलामध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 161 जागांची भरती होणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 150 या जागांची इतकी भरती होणार आहे. कारागृह पूर्व विभाग नागपूरमध्ये कारागृह शिपाईसाठी एकूण 130 जागांची भरती होणार आहे. धुळेमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 133 जागांची भरती होणार असून धाराशिवमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 123 जागांची भरती होणार आहे. त्याचप्रमाणे रायगड अलिबागमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 94 जागांची भरती होणार असून पुणे ग्रामीणमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 69 जागांची भरती होणार आहे. सिंधुदुर्गामध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 78 जागांची भरती होणार असून त्याचप्रमाणे अहिल्यानगरमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 73 जागांची भरती सुटलेली आहे. लोहमार्ग पुणे पुणे येथे पोलीस शिपाईसाठी एकूण 54 जागांची भरती असून वाशिममध्ये पोलीस शिपाई व बँड्समॅनसाठी एकूण 40 जागांची भरती आहे. त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये पोलीस शिपाईसाठी एकूण 37 जागांची भरती करण्यात येणार आहे. हिंगोलीमध्ये चालक पोलीस शिपाईसाठी एकूण 27 जागांची ही भरती सुटलेली आहे. धाराशिवमध्ये चालक पोलीस शिपाईसाठी एकूण 25 जागांची भरती सुटलेली असून सिंधुदुर्गमध्ये पोलीस शिपाई चालकसाठी एकूण 9 जागा आहे.
तसेच बृहन्मुंबईमध्ये पोलीस शिपाई बँड्समॅनसाठी एकूण 8 जागा असून वाशिममध्ये चालक पोलीस शिपाईसाठी एकूण 8 जागा, तसेच पुणे ग्रामीणमध्ये पोलीस शिपाई चालकसाठी एकूण 3 जागा सुटलेल्या आहेत. सदर माहितीची PDF तुम्ही खाली डिस्क्रिप्शन दिलेल्या लिंकमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म कसा भरायचा याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असून तुम्ही सदर लिंकवर क्लिक करून फॉर्म कसा भरायचा ते याची माहिती तुम्ही सविस्तर बघू शकता. असाच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.